नमस्कार. तर सगळे म्हणत होते शिवला बोलता येत नाही, तर तुम्ही त्याला एकदा हॉस्पिटलला दाखवा, हॉस्पिटलला दाखवा. आम्ही याच्या आधी ऑलरेडी एकदा दाखवलं होतं, ते म्हणले होते येईल 3 वर्षापर्यंत वेट करा, तसा काही प्रॉब्लेम नाही आहे. तरीही म्हटलं आता स्पेशल जे असतात का हिअरिंग वगैरे ते क्लिनिक, तर स्पीच थेरपी वगैरे देतात, तिथे तिथे जाण्याचं आम्ही ठरवलं. तर इकडं दुपारी चव्हाण साहेबांनी आणली होती आईस्क्रीम आणि माझं वजनाचं जे वेट लॉस सुरू आहे, तर मी तरीही म्हणजे खायचं ठरवलं. खायचं ठरवलं म्हणजे मी आलं की मला कंट्रोल नाही झालं. खूप दिवसापासून काही नव्हतं खाल्लेलं आणि मी यांना भांडले पण, म्हणलं माझे वेट लॉस सुरू आहे, तुम्ही कशाला घेऊन येतात? त्यांना मुद्दामून माझं वजन वाढवायचं आहे, कारण त्या त्या आमच्या दोघांच्या वजनामध्ये 1 किलोचा डिफरन्स होता. त्यांचं एकने जास्त होतं, त्यांचं काहीतरी 73 होतं आणि माझं 72 होतं. तर त्याच्यामुळं त्यांचा प्रयत्न सुरू आहेत माझं वजन वाढवायचं. तर मी थोडं खाल्लं म्हणत्या, त्याच्यामुळं मी रात्री काय केलं थांब तुम्हाला सांगते. त्या पहिले आम्ही गेलो तर बीडला आईस्क्रीम वगैरे खाल्ली आणि अचानक आमचं ठरलं, मी म्हणलं जाऊया म्हणून आम्ही गेलो हॉस्पिटलला. तर डॉक्टर म्हणले काय प्रॉब्लेम नाही आहे, तो बोलेल, फक्त थोडा डिले आहे त्याला, उशीर आहे त्याची. मग त्याची प्रत्येक गोष्ट चालला पण उशिरा, परत रांगला पण उशिरा, परत म्हणजे सगळं त्याचं लेट लेटच होतं सुरू. त्याच्यामुळं म्हटले काय प्रॉब्लेम नाही, तो बोलेल हळूहळू. त्यांनी काहीतरी शब्द, बरेच शब्द लिहून दिले, जिभेचं व्यायाम लिहून दिले, जे की म्हटले त्याच्याकडून करून घ्या, पण तो आमचं एकही ऐकत नाही. त्याला एक म्हटलं तो तिसरंच करतोय. <clears throat> बघूया. तर म्हणले बोलेल हळूहळू, तसं काही प्रॉब्लेम नाही. 1-1.5 महिना या शब्दांची प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस घ्या. र भुर्र ह्या असे काही काही शब्द दिले तर त्याची, आणि जर नाहीच बोलला तर आपण 1-1.5 महिन्यानंतर स्पीच थेरपी देऊयात. स्पीच थेरपी म्हणजे ते त्यांचे डॉक्टर असतात, ते त्याला बोलायला लावतात. तर तो आमच्या मग आम्हीच आता प्रयत्न करणार आहेत घरी बोलण्याचा, पण असा काही फिजिकली प्रॉब्लेम नाही आहे. कारण त्याला म्हणले जर बोलता येणार नसेल तर त्या लेकराला ऐकायला पण येत नाही, याला ऐकायला येते, सगळे काम ऐकवतोय, सगळं ओव्हरऑल ओके म्हणले, फक्त थोडा डिले म्हणले, बोलेल, एवढं काय टेन्शन घेण्यासारखं नाही आहे. तर आमचं ते मनाची असं पण आम्हाला माहीत होतं तो बोलणारच आहे, पण तरीही तुमच्या सगळ्यांचे खूप सारे कमेंट, त्याच्या प्रत्येक व्हिडिओला कमेंट मेसेजमध्ये, तर म्हणलं एकदा दाखवून घेऊया, सगळे म्हणतायत तर. तर स्पेशली तुमच्यासाठी मी गेले होते घेऊन. त्यानंतर तेच तोच प्रॉब्लेम, एवढा आता टेन्शन घेणं म्हणजे सगळे म्हणल्यानंतर थोडं वाटत होतं की काय, पण त्याला ऐकता येतंय म्हणून बोलण्याचा काय प्रॉब्लेम नाही म्हणले, फक्त त्याची जीभ वळत नाही आहे. तर जिभेचे एक्झरसाईज वगैरे दिल्यात आहे, ते म्हणले ते घ्या करून, पण तो आम्ही केल्यानंतर ट्राय, पण तो काही म्हणजे त्याला त्याला एक म्हणलं तो तिसरंच करतो काहीतरी. त्याला जीभ वळवता येत नाही, त्याला आक ते ते मानच वळवायला घालतो, जीभ इकडे इकडे घ्यायची सांगितली, वरी टाळ्याला खाली, परत आणखीन त्याला क स ड असं असे काही काही वर्ड आहे ते म्हणायचे सांगितले ते तो म्हणजे आम्ही म्हणून घेतोय, बोलेल हळूहळू, एवढं काही नाही, टेन्शन घेण्यासारखं काही नाही, एवढं सांगायचं आहे. आणि माझा काल वेट लॉस रिलेटेड एकही व्हिडिओ नाही आलेला. काल मी ब्लॉगच टाकला नाही, कारण काही कारणास्तव मी शूटच केलं नाही, माझा मूडच नव्हता काही शूट करण्याचा त्याच्यामुळं. तर मी लवकरच सांगेल माझं वेट किती आहे काय आहे सांगेल, म्हणजे मी दाखवेल. आणि 3 दिवसाचं पूर्ण मी तुम्हाला वेट सांगेल की 3 दिवस किती किती आलं. तर मी रेकॉर्ड करून ठेवलेलं आहे त्याच दिवशी वेटचं फक्त एक दिवसाचं नाही रेकॉर्ड केलेलं आहे, 2 दिवसाचं आहे. तर वेटचा उद्या येईल तुम्हाला व्हिडिओ, किती भरतंय काय भरतंय. तर तेच म्हणलं त्याला सगळ्यांना क्लिअर करावं की नेले बाबा आम्ही हॉस्पिटलला म्हणून. तर चला, टाटा, बाय.